मागासवर्गीय कुटुंबाने गायरान जमिनीतून अवैध मुरूम विक्री करण्यास नकार दिल्याने त्यास जबर मारहाण. नानेगाव येथील चार जणांविरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल. पैठण तालुक्यातील रहाटगाव शिवारातील गट नंबर 149 मध्ये कसत असलेल्या गायरान जमिनीतून रस्ता व अवैध मुरूम विक्री करण्यास नकार दिल्याचा राग मनात धरून चार जणांनी संगनमत करून एका मागासवर्गीय कुटुंबास जातीवाचक शिवीगाळ करत धारदार शस्त्र, लाठ्याकाठ्या आणि दातळ्याच्या दांड्यांनी जबर मारहाण केल्याची तक्रार पैठण पोलीस ठाण्यात दाखल झाल्याने नानेगाव येथील चार जणांविरोधात 268/2025 कलम 118(1), 151(2), 152.3(5) भारतीय न्यायसंहिता दंड कलम 3(1) यानुसार ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याविषयी अधिक माहिती अशी की, पैठण पोलीस ठाण्यात रहाटगाव येथील रवींद्र सुभाष चाबुकस्वार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 22 मंगळवार रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास ते कसत असलेल्या गट क्रमांक 149 मधील गायरानात फेरफटका मारण्यासाठी गेले असता नानेगाव येथील शिवा पुंजाराम जमादार त्यास म्हणाला की, तू गायरानातील मुरुम विकत दे, नाहीतर मला येथून जाण्या येण्यासाठी रस्ता दे, असे म्हणाला असता रवींद्र यांनी त्यास नकार दिल्याने आरोपी शिवा याने चिडून रवींद्र यास तू महार असल्याने सगळं गाव काय तुझ्या बापाचे आहे का, असे म्हणून जातीवाचक शिवीगाळ करून काठीने मारहाण करत तू इथेच थांब, मी तुला तलवारीनेच मारतो, असे म्हणत दांड्याने रवींद्र त्याचा भाऊ प्रवीण यास मारहाण करून जबर मुका मार दिला. तसेच शिवाची बायको नाव माहिती नाही हिने रवींद्र चुलते रमेश यांना काठीने पायावर जबर मारहाण करून जबर मुका मार दिला. तेव्हा ते तेथे असलेल्या रहाटगावचे उपसरपंच लक्ष्मण माटे व सोबतच्या संतोष सातपुते यांनी मध्यस्थी करत भांडण सोडवून लक्ष्मण माटे, प्रवीण माटे, अमोल खरात, आकाश निकाळजे यांनी जखमींना पैठण येथील सरकारी दवाखान्यात दाखल केले असता डॉक्टरांनी प्राथमिक औषध उपचार करत या सर्वांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी दवाखान्यात पाठवण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे. उपचारादरम्यान घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी दिनांक गुरुवार रोजी रवींद्र यांनी पैठण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याने चारही आरोपी विरोधात 268/2025 कलम 118, 151, 352 भारतीय न्यायसंहिता सह कलम 3(1) (r), (s) /3/2 via atrocity ॲक्टनुसार गुन्हा नोंद करण्यात आल्याने या प्रकरणाची प्रभारी DYSP पूजा संजय नागरे, पोलीस निरीक्षक महादेव गोमारे, पोलीस उपनिरीक्षक सफो सुधीर ओहोळ, बीट जमादार शेख कल्याण ढाकणे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून पंचनामा केला. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी सर्जेराव खडसन.